बी डी व्ही टेस्ट करण्यासाठी इलेक्ट्रोडमधील स्पार्क गॅप किती असते? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, दोन पॉईंट पाच मिमी. हे बी व्ही डी टेस्ट करण्यासाठी इलेक्ट्रोमधील गॅप असतो. सध्या भारतात असलेला वीज कायदा कोणत्या वर्षी अंमलात आला? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, दोन हजार तीन साली भारतात जो कायदा अंमलात आला आहे तो आत्तापर्यंत चालू आहे. आर जी जी व्ही आयचा मुख्य उद्देश काय आहे? खेड्यातील प्रत्येक घरात वीज पुरवणे, सर्व खेड्यांना वीज पुरवठा करणे, दारिद्र्य रेषेखालील लोकांना वीज पुरवणे. वरील सर्व पर्याय हे R C R G G V आयचा मुख्य उद्देश आहे. L T and C losses याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक D, technical and commercial losses आणि बिलांग डिमि बिलांग बिलिंग डिमिटमधील कमतरता म्हणजेच L T and C losses. व्होल्टेजचे युनिट काय आहे? याचं उत्तर आहे व्होल्ट. एनर्जी दर्शवली जाते, कशानं एनर्जी दर्शवली जाते? याचं बरोबर उत्तर आहे के डब्ल्यू एच, पर्याय ए. एनर्जी ही के डब्ल्यू एचमध्ये दर्शवली जाते. गार्डिंग कशासाठी केले जाते? लाईनला ताकद मिळवण्यासाठी, लाईन व पोलच्या रक्षणासाठी, अपघात टाळण्यासाठी, यापैकी एकही नाही. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, अपघात टाळण्यासाठी गार्डिंग ही केली जाते. ट्रान्सफॉर्मरमध्ये ट्रान्सफॉर्मर ब्रेदरमध्ये सिलिका जेल ठेवण्याचा हेतू काय? हवेतील आर्द्रता शोषून घेण्यासाठी ट्रान्सफॉर्मरमध्ये ब्रीदर लावलेला असतो, म्हणून याचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी. टॅप चेंजर ट्रान्सफॉर्मरच्या कुठल्या बाजूला असतो? H V side, L V side, H V आणि एल व्ही साईड, वरीलपैकी एकही नाही. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ट्रान्सफॉर्मरच्या एच व्ही साईडला टॅप चेंजर बसवलेला असतो.
ट्रान्सफॉर्मर थंड राहण्यासाठी वापरलेलं उपकरण? Conservator, explosion vent, radiator, bushing. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रॅडिएटर. कॅपॅसिटरचा मुख्य फायदा काय? पॉवर फॅक्टर सुधारण्यासाठी, करंट सुधारण्यासाठी, रेजिस्टन्स सुधारण्यासाठी, वरीलपैकी कोणतेही नाही. कॅपॅसिटरचा मुख्य फायदा हा पॉवर फॅक्टर इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी असतो, म्हणून पर्याय क्रमांक ए हे बरोबर उत्तर आहे. इन्सुलेशनच्या प्रकारावरून केबलची कॅटेगरी ठरते. Rubber, paper, P V C व एक्स एल पी ई, वरीलपैकी सर्व. वरीलपैकी सर्व प्रकारावरून केबलची कॅटेगरी ठरते. चालू वाहिन्यांवर काम करण्यासाठी घ्यायची काळजी. चालू वाहिन्यांवर काम करण्यासाठी कोणती काळजी घ्यावी? परमिट घ्यावे, सर्किट ऑफ स्थितीत असावे, उपकरण व लाईनला अर्थिंग करणे. वरील सर्व प्रकार हे बरोबर आहेत, म्हणून पर्याय क्रमांक डी हे बरोबर उत्तर आहे. कारण लाईनवर काम करताना परमिट घेणे, सर्किट ऑफ स्थितीत असणे गरजेचे आहे आणि उपकरण व लाईनला अर्थिंग करणे गरजेचं आहे. ओहम्स लॉ काय दर्शवतो? खालील पर्यायातून याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक B, I is equal to V upon R. Ohm's law हे दर्शवतं. इंडक्टिव्ह सर्किटमध्ये पॉवर फॅक्टर कसे असते? इंडक्टिव्ह सर्किटमध्ये पॉवर फॅक्टर हे voltage and current are in फेजमध्ये असते, म्हणून याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. ट्रान्सफॉर्मरमध्ये टॅप चेंजर कुठे लावतात? H T side, L V side, H V आणि एल व्ही साईड, यापैकी काहीच नाही. याचं बरोबर उत्तर आहे यापैकी काहीच नाही, कारण ट्रान्सफॉर्मरमध्ये टॅप चेंजर हे नेहमी एच व्ही साईडला लावतात.
चांगल्या ट्रान्सफॉर्मर ऑइलचे ब्रेकडाऊन व्होल्टेज किती असते? नेहमी चांगल्या ट्रान्सफॉर्मरचे ब्रेकडाऊन व्होल्टेज हे पन्नास के व्ही असते, म्हणून याचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी. आपण हा नवीन सिरीजमधील पहिला व्हिडिओ शेअर करत आहोत. आपण पहा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.